शहादा शहराच्या उत्तर भागातील पहाडपट्टीत दोन दिवसापासून सुरू असलेल्या पावसाचे पाणी नाल्यातून वाहत गोमाई नदीपात्रात पोहोचले. तिखोरा लगतच्या भागात नदीला मुबलक पूर आल्याने मासेमारी व्यवसाय तेजीत आला आहे. नदीला पूर आल्याने तिखोरा पुलावरून पूर पाहणाऱ्यांची भाऊ गर्दी लोटली आहे. शहादा तालुक्यातील अनेक भागात पावसाने दमदार हजेरी लावली आहे. सातपुडा पर्वतरांगेतील राणीपूर, दरा, उणपदे, काकरदा भागात पाऊस झाल्याने वाकी सुसरी नदीला पाणी वाहत आहे. याचसोबत नाल्यांना पाणी वाहत नदीला मिळाले. एक दोन दिवसात सर्व पाणी गोमाई नदीत आल्यापासून नदीला पूर आल्याने तिखोरा पाडळदाकडे जाणाऱ्या पुलावरून पूर पाहणाऱ्या नागरिकांची मांदियाळी दिसून येते आहे. गोमाई नदी चार वर्षे अगोदर बारमाही पाणी वाहत असे, परंतु गोमाई नदीचे लगतच्या मध्य प्रदेश राज्यातील भागातून उगम झाल्याने त्या ठिकाणी सरकारने धरण बांधल्याने गोमाई नदीत पाणी खणखण झाले आहे. अनेक महिन्यात नदीला पूर आल्याची नागरिकांना माहिती मिळताच पुलाच्या या टोकापासून तर दुसऱ्या टोकापर्यंत लोक बाजूला गर्दी करून उभे राहून पूर पाहण्याचा आनंद घेत आहेत.